ठरलंतरमग मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की अर्जुन आणि सायली आता मधुभाऊंना महिपतीपासून सावध करण्यासाठी गेलेले असतात. तेव्हा सायली मधुभाऊंना सांगते की महिपतीला जेलमध्ये असूनही फोन मिळाला आहे आणि तुम्हाला त्यांच्यापासून सावध राहावं लागणार आहे हे आम्हाला कळलं आहे. तेव्हा अर्जुनही मधुभाऊंना सावध करत म्हणतो की याचा अर्थ त्याचं तुमच्यावरती पूर्ण लक्ष आहे, तुम्ही आता अलर्ट राहायला हवा आहे, तो तुम्हाला इथे काहीही करू शकतो. त्यावर आता मधुभाऊ अर्जुनला सांगतात की परंतु जावई बापू इथे पोलीस चोवीस तास पहारा देत असतात. तेव्हा सायली म्हणते की परंतु मधुभाऊ, तर मधुभाऊ सायलीला सांगतात की हे बघ बाळा, मी काळजी घेईन. तर सायली खूप घाबरलेली असते. ती मधुभाऊंना सांगते की तुम्हाला काहीही वाटलं तर लगेचच तुम्ही आम्हाला ते इथल्या इन्स्पेक्टरला फोन करण्यासाठी सांगा. परंतु तिथे मधुभाऊ म्हणतात की हो नक्की सांगेन. तेव्हा सायली म्हणते की तुमचा स्वभाव मला चांगलाच माहिती आहे मधुभाऊ, दुसऱ्या कोणाला त्रास नको म्हणून तुम्ही काहीच नाही सांगणार. तेव्हा मधुभाऊंना सायलीचं कौतुक वाटतं आणि मधुभाऊ सायलीला सांगतात की साऊ बाळा, अगं किती काळजी करशील माझी. तर इकडे आता हवालदार, तोच हवालदार असतो की जो महिपतीचा माणूस असतो आणि तो पहारा देत असतो. तेव्हा तो हवालदार आता महिपतीला इशारा करतो. तेव्हा लगेच महिपती आपला फोन काढतो आणि त्याच्या गुंडांना फोन लावतो. तर महिपती त्याच्या त्या गुंडाला सांगत असतो की मला आता जेलमध्ये यादी पाहिजे आहे, जेवढे काही आपली पंटर लोक आहेत त्यांची नावं आणि फोटो, मला ना आत्ताच्या आत्ता त्या मधुकर पाटलाचा कार्यक्रम लावायचा आहे. तेव्हा त्याचा तो गुंड महिपतीला सांगत असतो की जेलमध्येच आपले खूप सारे पंटर लोक आहेत. तर मधुभाऊ महिपती त्यांना दगाफटका करणार असतो. तेव्हा महिपती त्याच्या गुंडांना सांगतो की साक्षीला सांग की मला थोडीशी रोकड पाहिजे आहे, काय आहे ना तिथे मी फोन केला की तिथे खूप गोंधळ उडतो. तेव्हा आता महिपतीचा तो गुंड त्याला सांगतो की हो नक्की सांगेन. आणि त्यानंतर आता महिपती हवालदाराला इशारा करतो आणि फोन कट करून लपवतो. तर इकडे आता अर्जुन सायलीला विचारतो की मधुभाऊंना भेटून तुला बरं वाटतं आहे ना आता? तेव्हा सायली होकार देते. तर अर्जुन म्हणतो आता तुझं बोलून झालं असेल तर मग मी काही बोलू का? तर अर्जुन समोर येतो आणि मधुभाऊंना सांगतो की महिपतीच्या या वागण्याचा आपण फायदाच करून घेऊ शकतो. अर्जुनच्या बिरबल युक्तीच्या वकिली बुद्धीच्या आधारे आता तो वेगळाच प्लॅन महिपतीला अडकवण्यासाठी ट्रॅप रचत असतो. मधुभाऊ तुम्ही माझी मदत कराल का असं अर्जुन त्यांना विचारतो. तर इकडे आता महिपती शिवडे हवालदाराला सांगत असतो की माझं तुमच्याकडे छोटंसं काम आहे. जो माणूस मी मधुभाऊ त्या मधुकर पाटलाचा कार्यक्रम करण्यासाठी त्याच्या जेलमध्ये कस्टडीमध्ये पाठवला होता तो काय तिथे पत्ते कुटत बसला आहे का? त्याला म्हणावं की लवकरात लवकर त्या मधुभाऊंचा कार्यक्रम कर. तेव्हा शिवडे साहेब लगेचच मधुभाऊंना महिपतीला सांगतो की इथे तुला जे करायचं आहे ना ते सांभाळून कर, उगाचच तुझ्या नादात माझी नोकरी जायची. तर आता महिपती शिवडे हवालदाराला सांगतो की तुम्ही अजिबात काळजी करू नका, या सगळ्या प्रकरणामध्ये तुमचं नाव अजिबात वर येणार नाही. तर आता शिवडे हवालदार तेथून जातो. तेव्हा महिपती स्वतःशी सांगतो की मधुकर पाटील आता ना तुझा असा काही टाईट कार्यक्रम लावला आहे ना की बाप रे बाप. तर महिपतीच्या डोक्यात घाणेरडी प्लॅनिंग चालू असते की जेलमध्येच मधुभाऊंना काहीतरी दगाफटका करायचा. तर इकडे अर्जुन आता मधुभाऊंना प्लॅनिंग समजावून सांगत असतो. तो म्हणतो की मधुभाऊ तुम्ही एक काम करायचं आहे, म्हणजे जेलमध्ये राहून जसं महिपती तुमच्यावरती नजर ठेवतोय तशीच बारकाईने नजर तुम्हीसुद्धा त्याच्यावरती ठेवायची आहे. म्हणजे तो काही पुढे सस्पियस क्रिएट करतोय का, त्याला या जेलमध्ये कोण कोण भेटायले ते या सगळ्यावरती तुम्ही नजर ठेवून राहायचं आहे. आणि तुम्हाला जर काही विचित्र वाटलं तर लगेचच तुम्ही इथल्या हवालदाराला सांगा, म्हणजे तो येऊन मला सांगेल. तेव्हा सायली म्हणते म्हणजे जेलमध्ये राहून सुद्धा आपल्याला पुरावे मिळू शकतात सर? तेव्हा अर्जुन म्हणतो की हो, आणि जर महिपतीच्या विरोधात आपल्याला पुरावे मिळालेच तर आपली केस अजून स्ट्रॉंग होईल. तर सायली मधुभाऊंना म्हणते की मधुभाऊ एक वर्षापेक्षा जास्त दिवस झाले तुम्ही या जेलमध्ये आहात, आम्हाला असं वाटलं होतं की एक वर्षाच्या आत आम्ही तुम्हाला या जेलच्या बाहेर काढू. तर अर्जुन म्हणतो की हो, परंतु या कामासाठी आणखीन काही दिवस लागतील आणि मला असं वाटतं आहे आता की आपल्याला नक्कीच या सगळ्यामध्ये काही ना काही पुरावे मिळतील आणि त्या पुराव्यांच्या आधारे मी लवकरच तुम्हाला जेलमधून बाहेर काढेन. तेव्हा मधुभाऊ अर्जुन सायलीवरती ठाम विश्वास ठेवतात आणि त्यांना सांगतात की तुम्ही माझ्यासाठी जी काही धडपड करत आहात ती मी पाहतो आहे, देव तुम्हाला या कार्यात यशच देवो. तर मधुभाऊ आता सायली अर्जुनला म्हणतात की हो, मला लवकरात लवकर बाहेर येऊन तुमचा सुखी संसार पाहायचा आहे. तेव्हा धक्क्याने सायली अर्जुन एकमेकांकडे पाहत असतात. तर मधुभाऊ म्हणतात की साऊ बाळा, मला तुझ्या बाळाला ना माझ्या मांडीवरती खेळवायचं आहे. इतक्यातच तिथे हवालदार सांगतात की तुमची भेटायची वेळ संपली आहे. तर अर्जुन आणि सायली दोघेही मधुभाऊंचा आशीर्वाद घेतात आणि त्यांचा निरोपही घेतात. तर इकडे आता साक्षी खूप चिडलेली असते, कारण चैतन्य फोन रिसीव्ह करत नसतो. तर चिडलेली साक्षी स्वतःशीच म्हणते की हा फोन कसा उचलणार, त्याच्यासमोर अर्जुन असेल ना, आणि रागाच्या भरात साक्षी मोबाईल फेकून देते. इतक्यात चैतन्य येतो. चैतन्य साक्षीला बोलत असतो, परंतु साक्षी खूप चिडलेली असते आणि ती चैतन्याला डायरेक्ट विचारते की चैतन्य तू कुठे गेला होतास? तेव्हा आता चैतन्य मनात विचार करतो की नक्कीच हिला कळलं असणार आहे की मी अर्जुनच्या ऑफिसमध्ये गेलो होतो. तर साक्षी म्हणते की चैतन्य तू सांगणार आहेस की नाही की तू कुठे गेला होतास? तेव्हा चैतन्य म्हणतो की मी अर्जुनच्या ऑफिसमध्ये गेलो होतो. तेव्हा साक्षी म्हणते का, तू मला का नाही सांगितलं चैतन्य? तेव्हा चैतन्य आता साक्षीला घोळात घेतो आणि तिला खोटं सांगतो की मी तुझ्या केसच्या संदर्भातच डिस्कस करण्यासाठी अर्जुनच्या ऑफिसमध्ये गेलो होतो. अगं ती प्रोफेशनल मीटिंग होती फक्त, म्हणजे दोन वकील एकच केस लढत असतील तर एकत्र येऊन बोलू शकतात ना, अगदी तशीच मीटिंग होती. परंतु तू माझ्यावरती संशय घेतेस साक्षी, तुला खोटं वाटतं आहे का? तेव्हा साक्षी आता गप्प बसते. तर चैतन्य मुद्दाम खोदून खोदून विचारतो की तुला कोणी सांगितलं आणि तुला कसं कळलं की मी अर्जुनच्या ऑफिसमध्ये गेलो होतो? तर चैतन्य साक्षीला म्हणतो की साक्षी तू माझ्या मागे माणूस लावला आहेस, आणि त्यानंतर चैतन्य स्वतःच हसायला लागतो. तर साक्षी म्हणते की मला ना भीती वाटते रे, की मला असं वाटतं की अर्जुन काहीतरी तुला खोटं सांगून माझ्यापासून कायमचा तोडेल.
तेव्हा साक्षी खोटं सांगते की मी ना अर्जुनच्या ऑफिसकडेच एका कामासाठी गेले होते, तेव्हा त्याच्या ब ऑफिसबाहेर मी तुझी बाईक पाहिली आणि तेव्हाच मला राग आला. तर चैतन्य साक्षीला सांगतो की साक्षी, ज्याच्यामधला बॉन्ड खूप स्ट्रॉंग असतो ना ते एकमेकांपासून कधीच तुटत नाही. खरं तर ही कॉम्प्लिमेंट चैतन्याने अर्जुनसाठी दिलेली असते, परंतु साक्षीला ती तिच्यासाठी वाटते आणि साक्षी चैतन्याला घट्ट मिठी मारते. तर विचार करते ती की नक्कीच हा याने माझ्यापासून तो अर्जुनला भेटायला गेला होता ही गोष्ट लपवली नाही, म्हणजे चैतन्य खरा आहे. चैतन्य चुटकीसरशी आता बाजी पलटवून साक्षीला उल्लू बनवलेलं असतं. तर इकडे आता सुभेदारांच्या घरी सर्वच जण खूप एक्साइटमेंटमध्ये असतात की कल्पनाने सर्वांना कशासाठी बोलवलं असेल. तर आता अश्विनसुद्धा म्हणत असतो की विमल कशासाठी बोलवलं आहे मम्माने. तर प्रतापसुद्धा म्हणतो की काही प्रॉब्लेम झाला आहे का. त्यावरती पूर्णाई सांगतात की अरे प्रताप, काही प्रॉब्लेम असताच तर कल्पनाने तुला सांगितलं असतं ना. तर अस्मितासुद्धा खूप चिडायला लागलेली असते आणि ती म्हणते यार हा काय सस्पेन्स आहे, मम्मा लवकर ये गं, असं म्हणून आता मोठ्या मोठ्याने कल्पनाला हाका मारते. तेव्हा कल्पना येते आणि म्हणते काय तुम्ही सर्वच जण तुम्हाला थोडाही धीर धरवत नाही का. तेव्हा आता कल्पना आल्यानंतर तिथे सर्वांना सांगते की आपल्याला ना आपल्या घरात एक सेलिब्रेशन करायचं आहे. तेव्हा अस्मिता जाम खुश झालेली असते आणि ती विचारते कसलं सेलिब्रेशन. तर कल्पना सांगते की आपल्या घरात सेलिब्रेशन करायचं आहे आणि तुम्ही मला मदत करणार आहात. अर्जुन सायलीच्या लग्नाला एक वर्ष पूर्ण होत आहे आणि त्याचंच सेलिब्रेशन आपण करणार आहोत. तेव्हा अस्मिता आणि पूर्णाईचा चेहरा पडतो. तर कल्पना म्हणते हे काय, तुम्ही सर्वजण विसरलात का हा दिवस? तेव्हा पूर्णाई चिडते आणि कल्पनाला म्हणते की ज्या दिवसामुळे माझं तन्वीचं अख्खं आयुष्य बर्बाद झालं तो दिवस मला कायमचा विसरायचाच आहे. तर अस्मिता सुद्धा आता कल्पनाला सांगते मग काय गं तू या दिवसाचा पूर्णाजीला किती त्रास होईल हा विचार तू केलाच नाही का? तेव्हा प्रताप पूर्णाईला सांगतो की अगं पूर्णाई, आपण ना हा दिवस अगदी आनंदात साजरा करूयात ना, आणि झाले गेले ते सर्व काही तू विसरून जा ना. तेव्हा अश्विनसुद्धा आता पूर्णाईला रिक्वेस्ट करत असतो आणि म्हणतो की पूर्णाई, आपण ना छान अशी पार्टी धमाल करूया, प्लीज परवानगी दे ना. तर अस्मिता मनात म्हणते की अजिबात नाही मम्मा, तू कितीही प्रयत्न केले तर पूर्णाची परवानगी देणारच नाही, ती हा तुझा प्लॅन पूर्णपणे उडवून लावेल. तर कल्पना पूर्णाईला म्हणते की पूर्णाई, अहो अर्जुन आणि सायलीच्या लग्नाला एक वर्ष पूर्ण झालं आहे आणि अजूनही तुमच्या मनात अर्जुनसाठी तन्वीच आहे. पूर्णाई, मला खरी गोष्ट एक सांगा की सायलीमध्ये तुम्हाला कधी काही दोष दिसले आहेत का? तेव्हा पूर्णाई मान खाली घालते. तर अश्विनसुद्धा म्हणतो की अगं पूर्णाजी, सायली वहिनी आपल्यासाठी किती काही करते, मग तिच्यासाठी हा आनंदाचा दिवस असणार आहे, तिचा हा खास दिवस आपण आनंदाने सेलिब्रेट करूयात ना.
प्रतापसुद्धा आता पूर्णाईना सांगत असतो की अगं पूर्णाई, छोटंसं सेलिब्रेशन आहे, अर्जुन आणि सायली तुझ्या नातवाला आणि सुनेला छोटा आनंद मिळू द्यायचा नाही असं ठरवलं आहेस का तू? तर इकडे आता बाहेर अर्जुन आणि सायली घरी आलेली असतात. इतक्यात सायली थांबते. तेव्हा अर्जुन म्हणतो, काय झालं, काय बघताय तुम्ही? तर सायली म्हणते की जे कॉन्ट्रॅक्टप्रमाणे जे घर आता माझ्यासाठी दोन दिवसाचं राहिलं आहे त्याला बघते आहे. आपलं नातं जरी खोटं असलं तरी या घराशी जोडलेलं माझं नातं कधीही खोटं नव्हतं सर. तर सायली अर्जुनला सांगत असते, या घरातील माणसांनी आणि घराने मला खूप प्रेम दिलं आहे, मी यांची अजूनही फसवणूक नाही करू शकत सर. आधीच आपण खूप स्वार्थीपणा केला आहे, परंतु आता ही गोष्ट मला जमणारच नाही. आपण हे सगळं काही आता थांबवायला हवं आहे. तेव्हा अर्जुन धक्क्याने सायलीला पाहत असतो. तर सायली अर्जुनला म्हणते की तुम्हाला वाटत असेल सर की मी खूप टोकाचं बोलते आहे, परंतु आपलं कॉन्ट्रॅक्ट आपण जितकं लांबू तितका जास्त त्रास आपल्या घरच्या माणसांना होणार आहे. आपण आपल्या माणसांमध्ये आणि आपल्यामध्ये खूप मोठी दरी निर्माण केली आहे. एका टोकाला आपण दोघे आहोत आणि एका टोकाला या घरातली माणसं आणि मधुभाऊ. सायली अर्जुनला सांगते की आपण आपलं खोटं बोलणं सुरूच ठेवलं आहे आणि आपण ते आपलं खोटं बोलणं बंदच करत नाही आहोत सर. तर इकडे आता सर्वांना पूर्णाची सांगते की हे बघा, माझं मत काहीही असलं तरीसुद्धा मी या समारंभात सहभागी होणार नाही. तुम्हाला जे काही करायचं असेल ते करा. त्या मुलीसाठी ढोल वाजवा अगर मिरवणुका काढा, मला त्याच्याशी काहीही घेणं देणं नाही आहे. तेव्हा धक्क्याने सर्वजण उठतात. तर अश्विन म्हणतो, परंतु ॲनिव्हर्सरी दादाची सुद्धा आहे ना पूर्णाची? तर पूर्णाची अश्विनला सांगते की हे बघा, मी तुमचं मत बदलण्याचा प्रयत्न करत नाही, तर तुम्ही सुद्धा माझं मन वळवण्याचा प्रयत्न करूच नका. तर आता पूर्णाई रागाने निघून जाते. तर अस्मिता पूर्णाजीला भडकवत असते आणि सांगत असते की तू परवानगीच कशाला देते पूर्णाजी अगं. परंतु तिथे आता प्रताप कल्पनाला सांगतो की आपण तिचं मत परिवर्तन करूयात, परंतु सगळ्यात आधी आपल्याला तयारी करायला लागेल. तर अश्विन तिथे म्हणतो की मी ना डेकोरेशनचं बघतो, दादा आणि वहिनीपासून लपून आपण असं छान त्यांना सरप्राईज देऊयात. तर कल्पना सांगते की हो, मी गिफ्ट आणि केकचं बघते. तर विमलने स्वयंपाकाची जबाबदारी ऑलरेडी उचललेली असते. तर तिथे प्रताप म्हणतो की ठरलंतरमग आता उद्या आपण अर्जुन आणि सायलीसाठी पार्टी लॉनमध्ये अरेंज करतो आहे. तेव्हा कल्पना सर्वांना सांगते की आपण त्यांच्याकरता वेगळं काहीतरी करायला हवं आहे. तरी तिकडे आता अर्जुन आणि सायलीला काय सरप्राईज द्यायचं याचा ते तिघेही विचार करत असतात. तर इकडे बाहेर अर्जुन सायलीला म्हणतो की हे बघा मिसेस सायली, आपण सर्व काही मुद्दाम तर करत नाही आहोत ना, बाय चॉईस आपण सर्वांशी खोटं बोललो आहोत, कारण आपल्याकडे दुसरा कुठला ऑप्शन नव्हता मिसेस सायली.
तेव्हा अर्जुन म्हणतो की हे बघा, मला कळतं आहे की तुम्हाला आता काय म्हणायचं आहे, परंतु ऑफिसमध्ये असतानाच आपलं डिसाईड झालं आहे ना की मधुभाऊ सुटेपर्यंत आपण हे कॉन्ट्रॅक्ट कंटिन्यू करणार आहोत. त्यावरती सायली म्हणते की हे मी नाही, तुम्ही ठरवलं होतं. तर सायली अर्जुनला म्हणते की आपण कोणाची समजूत काढतोय सर? आपण आपली स्वतःची समजूत घालतोय की घरच्यांची? मला असं वाटतं की आपल्यामध्ये जे अंतर वाढतंय ना ते कायमचं वाढवायलाच हवं आहे. उगीचच यात गुरफटून काहीच उपयोग नाही आहे. तेव्हा अर्जुन पुढे काही बोलणार तर सायली म्हणते हे बघा सर, प्लीज आत्ता काही बोलू नका. आपल्यात कोणतंही नातं नाही आहे. कॉन्ट्रॅक्ट पुरतं आपल्यात एक नातं तयार झालं होतं, परंतु तेही आता दोन दिवसात संपणार आहे आणि परत परत तुम्ही हाच विषय बोलू नका सर. आपल्याला घरात जावं लागेल. मला वाटतं की आई आपली वाट पाहत असतील. तर तिथे सायलीने मुद्दाम अर्जुनचं बोलणं टाळलेलं असतं, कारण सायलीला अर्जुनच्या अर्जुनचं जे काही तिच्या मनात प्रेम असतं ते विसरायचं असतं. तर इकडे आता घरामध्ये अश्विन सर्वांना प्लॅनिंग सांगतो की माझ्या मोबाईलमध्ये दादा आणि वहिनीचे मागच्या वर्षी सगळे काही व्हिडिओज आहोत, आपण त्यांची एक लाईफ जर्नी म्हणून एक छान अशी व्हिडिओ तयार करूयात का? तेव्हा अश्विनची ही आयडिया खूप सर्वांना खूप आवडलेली असते. तर तिथे कल्पना सांगते की आपण मराठमोळ्या पद्धतीचं जेवण बनवायचं आहे की वेगळं काहीतरी. तेव्हा अश्विन विचार करतो की चायनीज बनणार. इतक्यात अश्विन पाहतो अर्जुन आणि सायली आल्याचं. तेव्हा अर्जुन म्हणतो चायनीज चायनीजबद्दल काय बोलत होतात, काय गप्पा रंगल्या आहेत तुमच्या? तेव्हा अर्जुन म्हणतो की अरे दादा, मी दुपारी खूप चायनीज खाल्लं ना, त्यामुळे मला थोडंसं पोट खराब झालं आहे. वज्रासनाला बसलो की मग सर्व काही ठीक होईल. आणि अश्विन मुद्दाम आता त्याच्यासमोर वज्रासन करायला लागतो. तर कल्पना प्रताप तिथे असतात. तर अश्वी अर्जुन आता प्रतापला बोलण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा प्रताप अर्जुनला टाळतो आणि म्हणायला लागतो, अगं कल्पना, मला माझ्या मित्राला इम्पॉर्टंट फोन करायचा होता, मी विसरूनच गेलो बघ. असं म्हणून आता गोष्टी टाळून प्रताप तिथून उठून जातो. तर अर्जुन म्हणतो मम्मा काय गप्पा चालल्या होत्या सांगचाल का? तिथे आता विमल म्हणते की दा वहिनी, मी ना गे भाजी बाहेरच ठेवली आहे, ती फ्रीजमध्ये ठेवते. आणि त्यानंतर विमल आता सायलीच्या हातून अर्जुनचा आणलेला डबा घेऊन जाते. तर कल्पनाच अर्जुनला म्हणते की तुम्ही कॉफी घेणार आहात का? तेव्हा अर्जुन चकित होतो आणि सायली अर्जुन एकमेकांना पाहायला लागतात. अर्जुन म्हणतो आत्ता मम्मा आत्ता का कॉफी देतेस तू? तर कल्पना अर्जुन सायलीला सांगते की अरे किती उशीर झाला आहे, काय करताय तुम्ही, जा झोपायला जा. तर पुढील भागात आपण पाहणार आहोत की अर्जुन आणि सायलीसाठी लॉनमध्ये सरप्राईज पार्टी दिलेली असते. तेव्हा अर्जुन सायलीसुद्धा खूप चकित झालेले असतात. तर तिथे आता अश्विन मेणबत्ती विझवताना अर्जुन सायलीला सांगतो की एक मिनिट, तुम्ही ना याच्यावरती काहीतरी विश करून फुकर मारा, म्हणजे ते विश नक्की पूर्ण होते. तेव्हा सायली आपले डोळे बंद करते आणि मनात प्रार्थना करते की अर्जुन सर म्हणजे माझं पहिलं प्रेम आणि या घरातील लोकांना विसरण्यासाठी मला बळ दे. तर अर्जुनसुद्धा मनात प्रार्थना करत असतो की मिसेस सायली माझ्या आयुष्यातून कधीही निघून जाऊ नयेत. तर अर्जुन सायलीसाठी आता जबरदस्त असं सरप्राईज घरच्यांनी प्लॅन केलेलं असतं.